पुण्यातील बिल्डरांना अजित पवारांचा थेट इशारा, नागरिकांना समस्या येत असतील तर काम थांबवा, मस्ती आली असेल तर. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar हे आज पुण्याच्या दौऱ्यावर असून त्यांनी सकाळी 6 वाजल्यापासून आपल्या या नियोजित दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. यावेळेस त्यांनी मुंढवा केशवनगर या उड्डाणपुलाची पाहणी केली, त्यासोबतच मुंढवा सिग्नल हडपसर गाडीतळची पाहणी केली आहे. यावेळी अनेक नागरिकांनी आपल्या तक्रारी अजितदादांपुढे मांडत गाऱ्हाणे सांगितले. यावेळी मुंढवा केशवनगर भागातील काही सोसायटीमध्ये नागरिकांना पिण्याचं पाणी मिळत नसल्याची तक्रार नागरिकांनी केली असता अजितदादांनी थेट पुण्यातील बिल्डरांना इशारा देत संबंधित अधिकाऱ्यांना कारवाईच्या सूचना दिल्या आहेत. नागरिकांना समस्या येत असतील तर बिल्डरांचं काम थांबवा. नागरिकांनी फ्लॅट घेऊन जर बिल्डर लोकांना मस्ती येत असेल तर ते आपल्या हातात आहे, ते ॲक्शन घ्या, अशा सूचना ajitpawar यांनी यावेळेस दिल्या आहेत. दरम्यान या दौऱ्यात केशवनगर भागातील काही सोसायटींमध्ये नागरिकांना पिण्याचं पाणी मिळत नाही ही तक्रार नागरिकांनी ajitpawar यांच्याकडे केली. त्यानंतर अजितदादांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावत चौकशी केली. त्यानंतर अजित पवारांनी महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे पदाधिकारी अधिकारी नंदकुमार जगताप यांना फोन करत हडपसर गाडीतळाला यायला सांगितले. मागील काही महिन्यांपासून मुंढवा भागात पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे पहाटेच या भागातील काही नागरिक अजित पवारांना भेटायला आले. त्यांनी पाण्याच्या प्रश्नाची समस्या बोलून दाखवली.
मला त्याबद्दल काही शंका नाहीये, पण सर पर्रीकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कोणीतरी तो इथेच राहतात, तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतं ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे. असं नाही की माहिती नाही असं होऊ शकत नाही.
पर्रीकर कोण?
मनोहर पर्रीकर गोव्याचे जे होते मिनिस्टर, ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला. That is the best solution. अशी गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही सांगणार.
मी विचारायला आलेलोच मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा.
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये. फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलो आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
एक मिनिट, आता जरा थांब. लोकांच्या करता केलं तर
दादा, इथं आमच्या गोदरेज रिजू सोसायटीमध्ये पाणी बंद केलं जातं बिल्डरकडून. आता सध्या PMCचं पाणी नाही आहे, पण त्रास दिला जातो मुद्दाम. हिंदू सणाच्या टायमाला ते पाणी बंद करतात आणि त्रास देतात.
कारण?
काय माहिती त्यांना. आम्ही सर सर्व अमितेश कुमारपर्यंत आम्ही सगळ्यांना भेटून आलोय सर. PMC कमिशनरला पण आम्ही लेटर दिलेलं आहे.
नाही नाही नाही, पण असं
गोदरेज बिल्डर आहे, गोदरेज अँड ऑक्सफर्ड. दादा, तुम्ही एकदा सांगितलं तर असं त्रास
त्यांनी ॲफिडेव्हिट मध्ये लिहून दिलंय सर.
महानगरपालिका देते. पण बिल्डर बांधतो तर बिल्डर यांना काय म्हणतो की
त्यांनी ॲफिडेव्हिट मध्ये लिहून दिलंय सर.
थोडंसं मागं, थोडं मागवा जरा, सिक्युरिटी मागवा.
तोपर्यंत टँकरने देतो. मग ह्यांना मध्ये मध्ये तर यांना अक्षरशः आंघोळ करायला पाणी नव्हतं, एवढी बेकार परिस्थिती त्यांची. ऑफिसमध्ये जाऊन बसले तिथं ते गोदरेजच्या. आता ते झालं की आता इथं परमिशन दिली बघा नवीन, आता काम इथं नवीन.
आपल्याला
आमदार साहेबांनी तो मुद्दा
मी हिंजवडीला त्यांचं काम बंद केलं होतं. तुम्हाला अधिकार आहे, जर नागरिकांना अशा पद्धतीने बिल्डर त्यांचं काम जर थांबलं तर स्टॉप वर्क तसं करा ना. आता एवढे नागरिक सांगतायत, त्यांनी त्यांच्याकडे फ्लॅट घेऊन त्याला जर मस्ती आलेली असेल तर जे आपल्या हातात आहे ते ॲक्शन घ्यायचे. हिंजवडीला असंच झालं तेव्हा ते सगळे सरळ आले आणि मग ते एक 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 कामं आपण ते स्ट्रॉंग वॉटर जाण्याच्या करता आपण इमारती मोठ्या पाडल्या.
आणखी अल्कोहोल शॉप्स आहेत तिथे, तिथे
स्टॉप वर्क करा. लोकांना भेटलो आणि आता वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन संपर्क साधण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. त्याच्यातनं प्रश्न लक्षात येतात. आम्हाला ज्यावेळेस लोकांनी 5 वर्षाच्या करता प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे, त्यावेळेस निर्णय घेण्याच्या करता आमच्यासमोर ज्यावेळेस फाईल येते त्यावेळेस आपल्याला प्रत्यक्षात तिथली परिस्थिती लक्षात आली तर निर्णय घ्यायला सोपं जातं. आणि आमचे कमिशनर म्हणजे PMC आणि पोलीस आणि संबंधित वेगवेगळे विभाग म्हणजे पाणीपुरवठा विभाग असेल, आमच्या महावितरण वगैरे, ह्या सगळ्यांचं कॉर्डिनेशन नीट केलं तर त्याच्यातनं हे प्रश्न बऱ्याच अंशी मार्गी लावायला मदत होऊ शकते. त्याच्यामध्ये ससाने नगर, सय्यदनगरचा पूल पण आहे, त्याच्यात पण वेगवेगळ्या पुलाच्याबद्दल 3-3, 4-4 प्रस्ताव आलेले आहेत. माझा पत्रकार मित्रांनो प्रयत्न हा आहे की एखाद्या गोष्टीला तात्पुरतं काम करून वेळ मारून नेऊन पैशाची बचत करण्यापेक्षा पुणेकरांचं उद्याची 50, 60, 100 वर्ष डोळ्यासमोर ठेवून पुढं होणारी तिथली मेट्रो, पुढं होणारं ट्रॅफिकची एकंदरीत वाहतूक समस्या, ह्या सगळ्या विचार करून आम्ही पुढं जातोय. सुदैवाने त्याच्यात माझं आणि लोकप्रतिनिधींचं आणि अधिकारी वर्गाचं पण बऱ्याच अंशी मत एक येत आहे, त्यामुळे तिथं कुठे अडचण येईल असं मला वाटत नाही.
दादा दादा, ए पोते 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 थांब.
मद्यप्राशनवरनं देखील तक्रारी केल्या तुम्ही पोलीस अधिकाऱ्यांना
हो, केल्या
अरे
तिथंच सगळ्या गोष्टी.
नाही, त्याच्यामध्ये त्यांना सांगितलेलं आहे, कारण नागरिक मला म्हणाले की दादा तिथं काही दुकानं आहेत आणि तिथंच ते भुर्जी आणि काही गाडे लागतात आणि तिथंच ड्रिंक्स करतात आणि तिथल्या नागरिक, निष्पाप नागरिकांना ज्यांचा जे जे व्यसनाधीन आहेत त्यांचा प्रश्न नाही, पण निर्व्यसनी लोकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो आणि ते पण चुकीचं आहे.
पुलाचं चाललंय नंतर काय?
एक्साईज माझ्याकडेच आहे, म्हणून मी त्यांना सांगितलं हे बघा, ऐकलं तर ठीक, नाही तर मग त्यांच्यावर तिथं दुकानावर ॲक्शन घ्यावी लागेल. आम्हाला तो अधिकार आहे की नागरिकांच्या विरोधामुळं आम्ही ते बंद केलं म्हणून.
दादा.
Bureau report, SBN Marathi, Pune.